नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका अशा बालकाची कथा ऐकणार आहोत ज्याच्या जीवनाने वयाच्या पाचव्या वर्षीच एक अद्वितीय वळण घेतले. वेदांत राजेश भावसार, धुळे, महाराष्ट्र येथील एका साध्या कुटुंबातील हा तरुण साधक संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने आणि कृपेने त्याच्या बालवयातच जीवन बदलून टाकले आहे. वेदांतने वयाच्या पाचव्या वर्षी नामदीक्षा घेतली. त्यावेळी तो परंपरागत साधनांमध्ये मग्न असलेल्या कुटुंबाचा भाग होता. गणपतीची पूजा, देवीची उपासना आणि शिवलिंग निर्मिती या कुटुंबाच्या दैनंदिन भक्तीचे भाग होते. मात्र संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्याला आणि त्याच्या कुटुंबाला एका नव्या दिशेने प्रवास करण्यासाठी प्रेरित केले. वयाच्या लहानशा वयात मूळ व्याधाचा त्रास, दातांच्या समस्यांमुळे होणाऱ्या वेदना आणि मोठ्या बहिणीला आलेल्या पॅरालिसिस सारख्या गंभीर अडचणींवर मात करण्याचा चमत्कार वेदांतने स्वतः अनुभवला. संत रामपालजी महाराज यांच्या चरणामृताने आणि गुरुमंत्राच्या कृपेने हा सगळा त्रास मागे पडला आणि त्यांच्या कुटुंबाला शारीरिक आणि मानसिक शांती प्राप्त झाली. सध्याच्या तरुणाईला चैनीचे आणि भौतिक सुखाचे आकर्षण आहे, मात्र वेदांत याने भक्तीचा मार्ग निवडून दाखवलेला आदर्श आपल्याला विचार करण्यास प्रवृत्त करतो. कसा झाला हा चमत्कार? संत रामपालजी महाराज यांनी त्यांच्या जीवनाला कसं बदलून टाकलं? चला ऐकूया वेदांत राजेश भावसार यांच्या आयुष्याचा हा विलक्षण प्रवास त्यांच्याच शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
वेदांत राजेश भावसार.
आपण कुठून आलात?
मी धुळे महाराष्ट्रावरून आलेलो आहे.
आपण कुठल्याही इयत्तेत शिकत आहात?
मी नववीत आता शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा दोन हजार तेरामध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जसे की प घरामध्ये परंपरागत साधना होत असतात, जसे गणपती बसणं, देवी वगैरे बसणं, ते आम्ही साधना करत होतो. कारण मी जसे संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली मी तेव्हा साडेपाच वर्षाचाच होतो. म्हणजे त्याच्या आधीच्या कालावधीत मी जे पण साधना केली ती देवी बसणं वगैरे, गणपती बसणं हीच होती. शिव शिवजींची पूजा करणं. मा माझे वडील पाऱ्याचे शिवलिंग बनत बनवत असत, तर त्यावेळेस आम्ही ते बनवणं, घा त्याचे पॉलिश करणं वगैरे हे करत असत.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण जेव्हा वयाच्या पाचव्या वर्षापासूनच संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि त्यांची सद्भक्ती आपण स्वीकारली आणि त्यांनी सांगितलेले गुरुमंत्र आपण जप केलेत, तर त्या गुरुमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिला लाभ माझा असा आहे की मला मूळव्याधाचा त्रास होता, की मूळव्याधाचा त्रास खूप मोठ्या मोठ्या लोकांना पण असतो आणि मोठे मोठे लोकही त्याला सहन करू शकत नाही, असा तो त्रास असतो. तो भयंकर रोगसारखा आहे. तर तो मला होता. तर जसे की मी साडेपाच वर्षाचाच होतो, एवढ्या लहान वयात मला तो त्रास होता. तेव्हा मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली होती. तर मी आश्रमात गेलो होतो आणि मी टॉयलेटला गेल्यानंतर मला भयंकर त्रास व्हायला लागला होता. तर त्याच्यानंतर मग मी त संत रामपालजी महाराजांशी मनोमन संवाद केला की म्हणजे मी लहानच होतो म्हणून मी फक्त त्यांच्याशी बोललो होतो की जर तुम्ही जर हा माझा जर त्रास बरा केला नाही तर मी तुमच्याशी बोलणार नाही किंवा कट्टी घेऊन घेईल. तर मी तसं तसं त्यांच्याशी बोललो होतो. मी दुसऱ्या दिवशी जेव्हा टॉयलेटला गेलो तेव्हा मला तो त्रास बरा झालेला मला कळाला. मला ब्लड म्हणजे मी गेलो तेव्हा माझं ब्लड पडणं हे निश्चितच होतं. तर म ब्लड माझं त्यावेळेस नाही प पडलं नाही आणि नाही मला त्रास झाला. तर मी वडिलांना पण सांगितलं आणि वडिलांचा तर दृढ विश्वासच होता संत रामपालजी महाराजांवर, तर त्यांना पण खूप आश्चर्य वाटलं आणि खूप चांगलंही वाटलं. आणि माझा दुसरा लाभ असा झाला की हे जे माझे दात आहेत, लहानपणी जे साडेपाच वर्षाच्या मुलाचे जसे दात हवेत तसे माझे बिलकुलही नव्हते. माझे एका रबराच्या खिळ्यासारखे माझे दात होते. जर मी काही कडक खाल्लं तर माझे दात असे खाली पडून यायचे आणि मी तिखटही खाऊ शकत नव्हतो आणि मला त्याच्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या पण घ्या घ्याव्या लागायच्या आणि मी गोडही खाऊ शकत नव्हतो. तर त्याच्यानंतर जेव्हा मी संत रामपालजी महाराजांच्या दर्शनास्थलवर गेलो तेव्हा मी भ स सगळ्या लोकांना बोलताना पाहिलं, ते आपले अनुभव वगैरे संत रामपालजी महाराज यांना सांगत असत. आणि संत रामपालजी महाराजांशी मग मी पण बोललो. तर मी म मला तेव्हा मी साडेपाच वर्षाचा होतो म्हणून मला एवढी हिंदी जमत नव्हती. तर मी संत रामपालजी महाराजांशी मराठीतच बोललो. तर मी बोललो की संत रामपालजी महाराज, हे माझे जे दात आहेत ते खूप खराब आहेत आणि मला त्याचा खूप त्रासही होतो, मी बरोबर काही खाऊ पण शकत नाही. तर त्यांनी मला उत्तर दिलं की कोई नाही बेटा, ठीक हो जाएगा. त्या तो दिवस आणि आजचा दिवस कोणताही त्रास नाही आहे मला आणि मला कॅल्शियमच्या गोळ्याही नाही घेऊ श घ्या घ्यावं लागत आणि मला तिखटही खाल्लेलं चालतं आणि मी गोडही खाऊ शकतो. आणि माझा तिसरा लाभ असा झालेला आहे की जी माझी मोठी बहीण आहे ती नववीत असताना तिने नामदीक्षा घेतलेली आहे. तिला पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता आणि पॅरालिसिसचा अटॅक हा साधा अटॅक नसतो. ते तो आल्यानंतर माणूस पूर्णपणे जसा ऊस मशीनमधनं काढल्यानंतर वाकडा होतो तशी माझी बहीणही वाकडी झालेली होती. आणि त्यावेळेस ती नववीत असताना मी दुसरीतच होतो. तर मी मी आणि माझी छोटी बहीण पण खूप घाबरून गेलो की हे असं काय झालेलं आहे. आणि त्यावेळेस ती मम्मीच्या मांडीवरच होती आणि साडेनऊ ते दहाच्या दरम्यानचा हा टाईम होता. त्याच्यानंतर ज तिला अटॅक आल्यानंतर ती पूर्णपणे वाकडी होऊन गेलेली होती. तिचे जे डोळे होते ते पण वर चालले गेलेले होते. हा जो होठ आहे तो जांभळासारखा गोल होऊन इकडे होऊन गेलेला होता. हे जे जाबड हे पण होतं, हे सगळं इकडे होऊन गेलेलं होतं. तर तो खूप भयंकर आणि ही जी दात आहे ते जेलसारखे बंद होऊन गेलेले होते. तर खूप हे होतं, आम्ही सगळे रडायला लागलेलो होतो. आई, माझी आई पण रडायला लागलेली होती. तर पप्पांचा तर ब संत रामपालजी महाराज यांच्यावर खूप दृढ विश्वास होता. तर संत रामपालजी महाराज यांची दीक्षा घेतल्यानंतर संत रामपालजी महाराज चरणामृतची बॉटल असं म्हणून एक देतात. तर ती चरणामृतची बॉटल आहे हे पप्पांना लगेच स्ट्राईक झालं आणि पप्पांनी लगेच तिजोरीमधून ती बॉटल काढून माझ्या बहिणीच्या तोंडावर टाकणं सुरू केलं. आणि जसे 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 ते तो तोंडावर पडत पडत गेले तसे माझ्या बहिणीचे होट होट वगैरे नीट झाले होत गेले. तर आणि माझ्या बहिणीचे तर दात जेलसारखे बंद होते, त्यामुळे ते पूर्णपणे मध्ये गेले नाही, तर ते बाकीचे बाहेर पडले आणि बाकीचे सांडून गेले. त्यामुळे ती एक बॉटल व्यर्थ गेली. मग नंतर ती अजून माझ्या वडिलांनी दुसरी बॉटल आणली आणि मग ती पूर्णपणे टाकून माझी माझ्या बहिणीचे सगळे दात वगैरे जे होते ते सगळे नीट झाले आणि माझी बहीण ती पूर्णपणे सरळ झाली. आणि ते झाल्यानंतर तिला पंधरा वीस मिनटात एक उचकी आली आणि त्याच्यानंतर तिचे श्वास परत सुरू झाले आणि ती शा शांतपणे ती झोपून राहिली. तिला अजूनही म्हणजे ती जागलेली नव्हती. तर रात्रीच्या अडीच वाजेचा टाईम होता, जेव्हा आम्हाला कोणाला झोप लागत नव्हती, तेव्हा माझी बहीण रात्रीच्या अडीच वाजता ती उठली, तिला ओमेट झाली, ती पूर्ण नीट झालेली आहे. तुम्ही आज तिला पाहू शकता, ती तिला काहीच झालेलं नाही. ती आज पण जर कोणी पाहिलं तर तिला म्हणणार नाही की तिला पॅरालिसिसचा अटॅक होता. जसं की मी आज पण लोकांना पाहतो की त्यांचा हात वगैरे वाकडा आहे, त्यांना अजूनही तो बरा बरा झालेला नाही. लाखो रुपये खर्च केले पण त्यांना काही उपयोग झालेला नाही. तर आणि माझ्या बहिणीचे फक्त दोन चरणामृतच्या बॉटल मिळून तिला सगळे ती आज नीट आहे. तिची नववीच्या नंतर तिने पूर्ण शिक्षण तिने पूर्ण केलेलं आहे. ती आज इंजिनिअरिंगच्या लास्ट इयर तिचं कंप्लीट केलेलं आहे तिने. हे मला हा माझ्या बहिणीला सगळ्यात मोठा लाभ झालेला आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. मला असं विचारायचं आहे की आज आपल्याकडे जर आपण बघितलं तर आपण एक बाल्यावस्थेत आहात आणि ह्या कमी वयात आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि त्यांची भक्तिविधी आपण करत आहात आणि त्या भक्तिविधीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे मित्र, आपले वर्गमित्र आहेत किंवा जे आपले आप्तेष्ट आहेत, जे आपले नातलग आहेत आणि जे श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना मी हेच सांगेल की जे पण तुम्हाला जो त्रास आहे तो डॉक्टर तर आपल्याला टेम्पररी सोल्युशन देऊ शकतात, पण ते प पूर्ण आपल्याला ते नष्ट करू शकत नाही. तर हे जी कोणाकडे पावर आहे ती फक्त परमात्म्याकडेच असते आणि परमात्म्याच्या स्वरूपात आलेले संत रामपालजी महाराज हे त्यांनी करून दाखविले आहे. तर आपण या स आणि ज संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा ग्रहण करा. जर तुम्हाला नामदीक्षा ग्रहण करायची आहे तर खा चॅनलच्या खाली एक प पट्टी चालत आहे, त्या पट्टीवर नंबर फ्लॅश होता, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ज्या पण जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्यातील तुम्हाला संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र जिथे उपस्थित आहे त्या नामदान केंद्राचा ॲड्रेस दिले जाईल. तुम्हाला तिथे निःशुल्क नामदीक्षा प्राप्त होईल.
जसं की आज समाजामध्ये आपल्या समवयीन जे मुलं आहेत किंवा मुली आहेत ते भक्तिमार्गापासून वंचित आहेत. त्यांना कुठल्या प्रकारची भक्ती करावी असं वाटत नाही, कुठल्या प्रकारच्या साधू संतांकडे नामदीक्षा घ्यावी असं सुद्धा त्यांना वाटत नाही. या उलट त्यांना चैनीनं जगणं, पार्ट्या करणं, बड्डे सेलिब्रेट करणे, मूवी देखणं, त्याचप्रमाणे नाटक बघणे, सिनेमाला जाणे, टी व्ही सिरियल बघणे आणि महागड्या अशा बाईक घेऊन रस्त्यावर सुराट वेगाने चालवणे ह्यामध्येच त्यांना आनंद मिळतो. परंतु आपण या विपरीत संत रामपालजी महाराजांची भक्ती करत आहात, तर हे कसं काय शक्य आहे?
कारण हे संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानच तसे आहेत की संत रामपालजी महाराजांचे नियम पहिलेच ते सांगतात की न कोणत्याच नशिली वस्तूचा आपण सेवन करायचा नाही आहे. आपण जे कुरीती जी आताच्या पिढी पिढीमध्ये पसरलेली आहे की जसे की कोणी पण मूवी पाहतं, अश्लीलता करतं, तर याच्यासाठी आपण हे संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान घेणं खूप आवश्यक आहे. कारण जर आजचीच पिढी जर आपली बिघडलेली राहिली किंवा जर वाईट मार्गावर गेलेली राहिली तर पुढची पिढीचं काय होईल हे आपण असा विचार करायला हवा. पिक्चर बघणं, दारू वगैरे पिणं हे तर आपल्याला मना आहे, गीतेमध्ये पण हे लिहिलेलं आहे आणि आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये पण लिहिलेलं आहे की आपण असे कोणतेही वाईट कर्म आपल्याला भगवानाने नाही सांगितलेलं आहे. हा माणूस जन्म व्यर्थ गमावण्यासाठी नाही, आपल्याला सद्भक्ती करून परमात्मा प्राप्तीसाठी आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा एक सतमार्ग आहे आणि तो प्रत्येक मानवानी स्वीकारला पाहिजे, कारण मानव जन्माचा हा हक्क आहे आणि हाच त्याचा कर्तव्य आहे की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेऊन त्यांनी आपलं जीवन सफल करावं. तर ह्या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
हा खूप चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. आपल्याला जो आपण मोबाईलमध्ये व्यस्त राहतो त्याच्यापेक्षा मोबाईलचा सदुपयोग करण्यासाठी आपण फक्त एकदा यूट्यूबला किंवा कोणत्याही आपण प्लॅटफॉर्म, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण फक्त एकदा संत रामपालजी महाराज असं म्हणून सर्च करून बघा, तर तुम्हाला त्यामध्ये दिसेल की आपल्याला मनुष्य जीवन केवळ आणि केवळ फक्त भक्ती साधना करायला मिळालेलं आहे. तर आपल्याला भक्ती साधना करून सतलोक, जिथे आपण कधीही वापस येणार नाही, अशा स्थानावर जायचं आहे. तर आपल्याला त्याच्यासाठी मोबाईलवर फक्त तुम्ही संत रामपालजी महाराज सर्च करा, त्यांचं ज्ञान समजा आणि स सद्भक्ती करून इथून पार व्हा. जो आणि राहिला तुमचा म पैसे देण्याचा स प्रश्न, तुम्हाला याच्यासाठी निःशुल्क नामदीक्षा मिळते. तुम्हाला एक रुपया त्याच्यासाठी द्यावा लागत नाही. ब ब उलटं ते इथून संत रामपालजी महाराजांच्या नाम केंद्रावरून तुम्हाला इथून संत रामपालजी महाराज मंत्र कार्ड वगैरे, फोटो वगैरे त्यांचे सगळे निःशुल्क देतात. आणि हे फक्त परमात्माच करू शकतात. का अजून कोणीही आपल्याला तिथे तुम्हाला जातं तुम्हाला पाचशे एक वगैरे असे रुपये मागतात, तर इथे बिलकुल तसं नाही आहे. तुम्हाला निःशुल्क नामदीक्षा इथे मिळणार आहे.
धन्यवाद.
सत्स आहे.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.